सुप्रीम कोर्टात 1 ऑक्टोबरला 3 महत्त्वाच्या सुनावण्या होणार आहेत. आमदार अपात्रता प्रकरण, राष्ट्रवादी पक्ष चिन्हाबाबत सुनावणी होणार आहे. अजित पवारांना पक्षाचं नाव चिन्ह वापरू देऊ नये, शरद पवारांची याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आमदार अपात्रता प्रकरणी याचिकांवर सुनावणीची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रते प्रकरणी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाजूने निर्णय दिला होता. या निर्णयाविरोधात शरद पवार आणि उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात गेले. या तिन्ही प्रकरणाची सुनावणी 1 ऑक्टोबर रोजी होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. राम, सुप्रीम कोर्टात 1 ऑक्टोबरला 3 महत्त्वाच्या सुनावण्या पार पडणार आहेत. काय सुनावणी वेळी होण्याची शक्यता आहे?
बिलकुल, पहिला मुद्दा म्हणजे की सुनावणीच्या वेळेस हे स्पष्ट होणार आहे 1 तारखेला, 1 ऑक्टोबरला, की अजित पवार यांना राष्ट्रवादीचं नाव आणि त्याचबरोबर घड्याळ हे चिन्ह वापरता येणार की नाही, सुप्रीम कोर्ट त्यावर निर्णय देणार आहे, निकाल देईल. आणि जी विनंती करण्यात आली होती शरद पवार गटाकडून की जोपर्यंत निकाल लागत नाहीये तोपर्यंत हे चिन्ह आणि नाव वापरण्यासाठी स्थगिती द्यावी, तर यावर सुप्रीम कोर्ट काय म्हणतं ते पाहावं लागणार आहे. आणि दुसरं म्हणजे की आमदार अपात्रतेचे प्रकरण आहेत, ही दोन प्रकरणं आहेत. एक म्हणजे की शरद पवार यांच्या गटाकडून दाखल केलेलं आणि दुसरं म्हणजे की उद्धव ठाकरे यांच्याकडून दाखल केलेलं. अपात्र प्रकरणावर जी विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला होता त्या विरोधामध्ये अपिलामध्ये आलेले आहेत. आणि लक्ष याकडेच लागलेलं असणार आहे की आचारसंहितेच्या अगोदर किंवा निवडणुकीच्या अगोदर यावर काही महत्वाचा ठोस निर्णय होतोय का, कारण एकदा निवडणूक झाली तर मात्र अपात्रतेच्या संदर्भामधल्या निकालाला किंवा सुनावणीला अर्थ उरणार नाही, कारण त्यावेळेस विधानसभा विसर्जित होईल आणि नवीन आमदार असतील. त्यामुळं त्या अगोदरच लवकरात लवकर यावर निर्णय व्हावा यासाठी प्रयत्न केले जातात का ते पण पाहावं लागणार आहे.
नक्कीच, धन्यवाद राम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.